छत्रपती संभाजीनगरमध्ये नवरात्र उत्सवात दांडिया खेळताना 35 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. लासूर स्टेशन येथील स्वामी समर्थ केंद्रात ही घटना घडली असून नंदनी पवार असे मृत महिलेचे नाव आहे. नंदनी गंगापूर तालुक्यातील पाडळसा येथे लासूर स्टेशनजवळ राहत होत्या. त्या 35 वर्षाच्या होत्या. त्यांच्या कुटुंबात पती, मुलगा, मुलगी असा परिवार होता. नंदनी या जवळच असलेल्या आरपूर येथील धनंजय ऑटो कंपनीमध्ये नोकरी करत होत्या. नंदनी यांना नवरात्री उत्सव आवडत होता. या 9 दिवसांमध्ये त्या उत्साहाने सहभागी होत होत्या. त्यांना दांडिया खेळायला देखील आवडत होते. दरम्यान शुक्रवारी रात्रीच्या सुमारास नंदनी या गरबा खेळण्यासाठी स्वामी समर्थ केंद्रात आल्या होत्या. दांडिया खेळत असताना नंदनी यांना अचानक चक्कर आली. त्यावेळी त्या जमिनीवर कोसळल्या. नागरिकांनी त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. नंदनी यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून त्यांच्या मूळ पाडळसा येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार.